विचार करण्यासारखी गोष्ट आहे की एखादी पतसंस्था 3 एकरावरती 3 कोटी रुपयाचं कर्ज बरं अशा व्यक्तींना देते की जे त्या संस्थेचे सभासदच नाहीत. हे सगळं अत्यंत धक्कादायक घडलेलं आहे. याची अत्यंत वरिष्ठ लेवलवरून चौकशी करून ह्या कुटुंबांना न्याय मिळवून देणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही लोकांना रस्त्यावरती आणून जर तुमच्या राजकारणाच्या पोळ्या भाजणार असाल तर तुम्हाला ह्या गोष्टींची उत्तर द्यावी लागतील. ह्या लोकांची सोय काय, ह्यांच्या पैशाची सोय काय, आज ह्यांच्या जमिनींचा घरांचा लिलाव निघालाय, ह्याला जबाबदार कोण, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. कारण आज वडिलोपार्जित जमीन असेल, ह्या पोरानं शेती करून चार पैसे आणि हे काही थोडंफार घरदार उभा केलेलं आहे, मुलांचं शिक्षण आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्या शेतीवरती अवलंबून असताना आज त्या शेतीचा निलाव निघतोय. ह्या कुटुंबाची मानसिकता काय असेल? आणि मित्रांनो, हे एक कुटुंब नाही, ह्यांच्यासारखी अजून जवळपास 30 कुटुंब आहेत.
मग त्यांनी ते कर्ज काढलं, आमच्या खात्यावर पैसे आले. आम्ही त्याच दिवशी आमच्या खात्यावरनं त्यांनी चेक घेतलं होतं. त्या चेकनी त्यांचाच माणूस लावून त्यांनी RTGS मारून घेतलं त्यांच्या कंपनीच्या खात्यावर.
मारून घेतलं त्यांच्या कंपनीच्या खात्यात. बरोबर, सगळे पैसे, एक रुपया हे तुम्हाला.
सगळे पैसे जेवढे आले ते एकही रुपया हे त्याचं हे आहेत, RTGSच्या पावत्या आहेत जे पाठवलेल्या, सगळं स्टेटमेंट आहे त्याच्यामध्ये.
हा, RTGSच्या पावत्या आहेत. हा हा, बरोबर. हा,
सगळे एकही रुपया नाही, म्हणजे आम्ही एक रुपया पण घेतला नाही त्यात.
सगळ्यात महत्वाचं तेच पैसे ज्या तारखेला तुमच्या खात्यावर आले त्याच तारखेला एक तासातच वर.
त्याच तारखेला त्यांच्या खात्यावर एक तासात त्यांच्यात वर्ग झालं.
बरोबर. नमस्कार मित्रांनो, मी मच्छिंद्र डिंगरे. गेली 2-3 दिवस आपण बारामतीमध्ये एक अजब प्रकार झालेला आहे. त्या प्रकारामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांची कुटुंब अक्षरशः उद्ध्वस्त झाले, देशोधडीला लागले. बरं, ती अशी कुटुंब की ज्यांचा दिवस शेतात चालू होतो आणि शेतातच राबून संपत असतो, असं एक कुटुंब माझ्या बरोबर आहे. दुर्दैवानं हे कुटुंब जे आहे, या कुटुंबाचे हे प्रमुख आहेत सतीश कुलाळ म्हणून, आणि स्वतः सतीश हा जन्मजात अपंग आहे एका पायाला. हा त्याचा भाऊ आहे जो 24 तास शेतात राबतो. ह्या आजी आहेत आणि हे सगळे लहान लहान मुलं. ह्या कुटुंबाकडं मित्रांनो गेली 15 ते 20 दिवसापूर्वी माझं एकदा येणं झालं होतं की एक प्रकरण घडलं आणि ते जाणून घेण्यासाठी काय घडलं तर ह्यांची असलेली 3च एकर जमीन मॉर्गेज करून त्याच्यावरती 3 कोटी रुपयांचं loan काढण्यात आलं. 3 कोटी रुपये 3 एकरावरती, ज्या 3 एकराची किंमत फक्त 54 लाख रुपये होती सरकारी व्हॅल्युएशन. आणि हा सगळा कायदा मोडून ह्यांना 3 कोटी रुपयाचं loan दिलं. बरं, आता हे 3 कोटी रुपयांचं loan ह्यांना मिळालं का? तर ह्यांच्या खात्यावर आलं, पण त्याच दिवशी ते 3चे 3 कोटी रुपये ज्या व्यक्तीने हे loan घडवून आणलं होतं किंवा loan देण्याची प्रोसेस केलेली होती त्याच्या खात्यावरती गेलं आणि तिथून पुढं कुठं गेलं हे मी तुम्हाला सांगेल, यांच्याकडून नाही, कारण ही गरीब कुटुंबातली माणसं आहेत, ही कोणाच्या विरुद्ध बोलू शकत नाहीत, ह्यांचा आवाज कोणाला तरी व्हायला पाहिजे, म्हणून मी हे सगळं तुम्हाला आता सांगतोय. मी सुरुवातीला सतीश आहेत त्यांच्या तोंडून अगोदर तुम्ही ऐका की सगळा काय प्रकार होता, तुम्ही सांगा.
आम्हाला त्यांनी सांगितलं आनंद लोखंडे यांनी की तुमच्या शेतीवर कर्ज काढा आणि ते कर्ज 2-3 महिन्यामध्ये भरून, मार्च एंड होता, 2-3 महिन्यामध्ये भरून घेऊ. आणि म्हणले तुम्ही त्या शेतीवर कर्ज काढायसाठी तेवढं पैसे निघत नाहीत, तर म्हणले मी माझ्या लेवलवरती काढून देतो असं त्यांनी सांगितलं. आणि मग आम्हाला त्यांनी आनंद लोखंडे यांची एक पतसंस्था होती, ती पण म्हणले आपलीच पतसंस्था आहे. आणि तिथं सह्याला त्या आनंद लोखंडे यांच्या पतसंस्थेमध्ये आम्हाला सगळ्यांना बोलावलं. आम्ही सगळेजण तिथं सह्याला गेलो. तिथं सह्या त्यांची माणसं तिथं आलती सह्या घ्यायला.
बरोबर.
पतसंस्थेची माणसं.
कुठली संस्था आहे पतसंस्था ज्यांनी तुम्हाला loan दिलं?
ती सिद्धेश्वर ग्रामीण पंधारे.
पतसंस्था पंधारेची.
मग ती आलती बारामतीमध्ये MIDC. तिथं त्यांनी आमच्याकडनं सगळ्या सह्या वगैरे तिथं घेतल्या.
बरोबर.
आणि आम्ही त्या पतसंस्थेत कधी आतापर्यंत सभासद नाही.
बरोबर.
आम्ही त्या पतसंस्थेचं कधी तोंडही बघितलं नाही.
बर.
आम्हाला सांगितलं आनंद लोखंडे यांनी की तुमच्या नावावर असं असं कर्ज काढायचंय आणि एक 2-3 महिन्याचा विषय मी परत हाय असं भरून देतो.
बर.
म्हणलं आम्ही, मला म्हणले की तुमच्या जवळची घरातलीच माणसं फक्त घ्या, कारण ते पैसे तुम्हाला म्हणजे दुसऱ्याच्या खात्यावर गेलं तर ते पैसे परत रिटर्न माणसं देणार नाही ते.
घ्या,
मग जवळची माणसं आमच्या घरातली आणि आमचे मामा वगैरे असे त्यांच्या प्रत्येकाच्या माझी 3 एकर जमीन त्यासाठी मॉर्गेज घेतली आणि त्या सगळ्यांच्या नावावरती असं 28.5 लाख 28.5 लाख 30 लाख हा
बर म्हणजे 30 लाख शेअर्स कापून तुम्हाला 28.5 लाख आले.
हा, तसं 30 लाखाचं प्रकरण केले. प्रकरण केल्यानंतरनी आम्ही त्या पतसंस्थेत कधी गेलो नव्हतो. आमच्या सह्या इकडेच घेतल्या. आम्हाला ते चेक पण त्यांनी माहिती नाही आमच्या खात्यावर कोणी पैसे पाठवलं.
बर.
आम्ही फक्त मॉर्गेजला गेलो तिथं.
बर.
मॉर्गेजला गेलो आम्ही तिथं सह्या केल्या, आमची तिथं फसवणूक झाली.
बरोबर.
की आम्हाला
तुम्हाला एक गंमत सांगतो, ह्याच्यात फार मोठा ट्विस्ट आहे. ज्यावेळेस ह्यांना शंका आली की ह्या काहीतरी भानगड आहे ह्या सगळ्या गोष्टींची, पतसंस्थेनं मॉर्गेज घेतलेला कागद, त्याच्यानंतर ह्यांच्या 10 लोकांच्या नावावरती ते पैसे टाकले, म्हणजे कुटुंबातल्या सगळ्या, आणि हे 3 कोटी रुपये फेडण्यासाठी आत्ता ह्यांच्या जमिनीवरती, ह्यांच्या असलेल्या मालमत्तेवरती जप्ती आणण्यात आली आहे. आणि ह्या सगळ्या टेन्शनमुळे ह्या घरातल्या लहान मुलांसहित ह्या आजींपर्यंत, जी म्हातारी माणसं आहेत इथपर्यंत सगळ्यांनी अक्षरशः अन्न पाणी सोडलाय. विषय 3 कोटी रुपयांचा आहे. अगदी ह्यांचं आहे नाही तेवढं विकलं तरी सुद्धा 3 कोटी रुपये येत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. सांगायचं तात्पर्य काय की ह्यांच्या घरांवरती, शेतीवरती कर्ज काढून पैसे कुठं वापरले गेले हे सांगणार नाहीत. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, मी व्हिडिओच्या शेवटी ते सगळं सांगतो. हा, पुढं काय झालं?
मग त्यांनी ते कर्ज काढलं, आमच्या खात्यावर पैसे आले. आम्ही त्याच दिवशी आमच्या खात्यावरनं त्यांनी चेक घेतलं होतं. त्या चेकनी त्यांचाच माणूस लावून त्यांनी RTGS मारून घेतलं त्यांच्या कंपनीच्या खात्यावर.
मारून घेतलं त्यांच्या कंपनीच्या बरोबर. सगळे पैसे, एक रुपया
सगळे पैसे जेवढे आले ते एकही रुपया त्याचं हे आहेत.
हा, RTGS
RTGS पावत्या आहेत जे पाठवलेल्या, सगळं स्टेटमेंट आहे त्याच्यामध्ये.
बरोबर. हा,
सगळे एकही रुपया नाही, म्हणजे आम्ही एक रुपया पण घेतला नाही त्यात.
सगळ्यात महत्वाचं तेच पैसे ज्या तारखेला तुमच्या खात्यावर आले त्याच तारखेला एक तासातच बरोबर.
त्याच तारखेला त्यांच्या खात्यावर एक तासात त्यांच्यात वर्ग झालं. म्हणजे वर्ग केलं त्यांनी.
बरोबर.
आणि तिथून पुढं आम्हाला त्या म्हणजे तोपर्यंत आम्हाला त्या पतसंस्थेचा काही संबंधच नाही.
बरोबर.
हे सगळं त्यांनी केलं.
बरोबर. ओके.
म्हणजे आम्ही त्या पतसंस्थेची आमची कोणाची ओळख नाही, आम्ही त्या कधी पतसंस्थेत कर्जदार नाही, कधी त्या पतसंस्थेत गेलो नाही.
बरोबर.
आम्हाला ती पतसंस्थाच माहिती नव्हती.
बरोबर.
मग हे सगळं ह्यांनी केल्यानंतर मला सांगितलं असं असं आम्ही आनंद लोखंडे यांच्याकडे सगळे पेपर पाठवले.
बरोबर आहे.
त्यांनी सांगितलं की बाबा आधार कार्ड पाठवा.
सगळ्यात महत्वाचं हे बघा, दुर्दैव, 3 कोटी रुपयांचं कर्ज द्यायचंय यांना. 3 कोटी रुपयांचं कर्ज देण्यासाठी ह्यांची कागदपत्र घ्यायला संस्थेचा माणूस आला नाही किंवा हे संस्थेत गेले नाहीत. ह्यांनी एका व्यक्तीच्या मोबाईलवरती ह्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड पाठवले आणि विश्वासानं ज्यावेळेस ते तिथं गेलेले होते तो विश्वास कसा मिळवला, कोणत्या नेत्याच्या सांगण्यावरून मिळवला, कोणत्या नेत्याच्या सांगण्यावर हे कर्ज देण्यात आलं, ह्याचं उत्तर पतसंस्थेलाही द्यावं लागेल. ह्या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा आपण करणार आहे. शेवटी तुम्ही लोकांना रस्त्यावरती आणून जर तुमच्या राजकारणाच्या पोळ्या भाजणार असाल तर तुम्हाला ह्या गोष्टींची उत्तर द्यावी लागतील. ह्या लोकांची सोय काय, ह्यांच्या पैशाची सोय काय, आज ह्यांच्या जमिनींचा घरांचा लिलाव निघालाय, ह्याला जबाबदार कोण, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. कारण आज वडिलोपार्जित जमीन असेल, ह्या पोरानं शेती करून चार पैसे आणि हे काही थोडंफार घरदार उभा केलेलं आहे, मुलांचं शिक्षण आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्या शेतीवरती अवलंबून असताना आज त्या शेतीचा निलाव निघतोय. ह्या कुटुंबाची मानसिकता काय असेल? आणि मित्रांनो, हे एक कुटुंब नाही, ह्यांच्यासारखी अजून जवळपास 30 कुटुंब आहेत अशी चिंतेत आहेत की ज्यांना रात्रभर झोपा नाहीत.
आणि ह्याच्यातला ज्या व्यक्तीने ह्या सगळ्या लोकांकडून हे सगळं करून घेतलं त्याचं नाव आनंद लोखंडे. आनंद लोखंडे कोण? रोहित पवारांचा राईट हँड. रोहित पवार ज्यांच्या इलेक्शनसाठी या आनंद लोखंडेंनी हे सगळे पैसे वापरले, ह्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. त्यामुळं मी अगदी स्पष्टपणे सांगतो, ही माणसं रोहित पवारांचं नाव घेणार नाहीत, ही माणसं पवारांचं नावच घेऊ शकत नाहीत. ह्यांना पण बॅक एंड माहिती आहे की पडद्याच्या मागं काय झालंय, पण ही लोक बोलू शकत नाहीत. पण आज इथं आलं होतं, काल इथपर्यंत आलं, आज इथं आलं, नाकाच्या वर पाणी चाललंय, आज ना उद्या बुडायचंय आणि मरायचंय अशी परिस्थिती आहे. त्यावेळेस कुठं हे आत्ताशी बोलायला लागलेत, तरीही त्यांच्या मनामध्ये धस धस म्हणजे अक्षरशः धसका आहे की आपण बोलल्याच्या नंतर काय आपल्याबद्दल काय होईल का, काही राहिलेच नाही होण्यासारखं. कारण 3 कोटी रुपयांच्या वसुलीसाठी नोटिसांचा ढीग ह्यांच्या घरात येऊन पडलाय, 156ची कारवाई झाली आहे, सगळ्या गोष्टी घडल्यात. ह्या सगळ्या गोष्टींचं उत्तर रोहित पवारांना द्यावं लागेल. आनंद लोखंडेच्या माध्यमातून तुम्ही जो हा उद्योग केलेला आहे, अनेकांची घरं बरबाद केलेली आहेत, ह्या सगळ्या गोष्टींना तुम्ही जबाबदार आहात. ह्यांच्या लेकरांनी, ह्यांच्या मुलाबाळांनी काय करायचं येणाऱ्या काळामध्ये? ह्यांची शेती गेली, ह्यांची जमीन गेली, घरदारं गेली, ह्यांनी रस्त्यावरती आल्यावरती काय करायचं ह्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. अशीच 30 कुटुंब आहेत जी रस्त्यावर आलेली आहेत. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की एखादी पतसंस्था 3 एकरावरती 3 कोटी रुपयाचं कर्ज बरं अशा व्यक्तींना देते की जे त्या संस्थेचे सभासदच नाहीत. हे सगळं अत्यंत धक्कादायक घडलेलं आहे. याची अत्यंत वरिष्ठ लेवलवरून चौकशी करून ह्या कुटुंबांना न्याय मिळवून देणं अत्यंत गरजेचं आहे. महाराष्ट्राच्या समोर हा विषय मांडत असताना आपल्याला याच्यामध्ये कुठलंही राजकारण नाहीये, ह्या राजकारणाचा ह्याच्यामध्ये कुठलाही गंध नाहीये किंवा असायचं कारण नाही. याच्यासारखं म्हणजे आनंद लोखंडेचंही कुटुंबीय म्हणजे बाकीचे आनंद लोखंडे त्याला नेता प्रिय होता, अमुक होतं, हे त्याच्यामुळे तो गोत्यात गेलाय. पण त्याच्या वडिलांचा काय दोष, त्याच्या आईचा काय दोष, दोघंही अपंग आहेत ते सुद्धा. आनंद लोखंडेची बहीण डॉक्टर आहे, तिसऱ्या वर्षाला आहे, त्या मुलीचा काय दोष, तिच्यावरती आज MPID सारखा गुन्हा दाखल आहे आणि घरदार सोडून ह्या त्या पाहुण्यांच्या दारात आज ती तरुणी जी उद्याच या देशाची सेवा करायसाठी सज्ज आहे, आज ती भटकते. ह्या सगळ्या गोष्टींना जबाबदार कोण आहे? तुम्ही तुमच्या राजकारणासाठी अशा सर्वसामान्य अनेक कुटुंबांचा बळी देऊन जर तुम्ही राजकारण करत असाल तर शेवटी ह्या कुटुंबियांचा शापही तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही. ह्या सगळ्या गोष्टींचा हिशोब तुम्हाला द्यावा लागेल. ह्या कुटुंबांचा झालेला जो अन्यायाचा पाडा आहे तो आज इथं वाचला जाईल, उद्या मंत्रालयासमोर वाचला जाईल, मुख्यमंत्र्यांच्या दारात वाचला जाईल, परंतु ह्या कुटुंबांच्या न्यायासाठी महाराष्ट्रातील जनतेनं पुढं आलं पाहिजे. अजून काही सांगायचं तुम्हाला?
नाही काय, तेवढं ते पतसंस्थेचं.
काय मागणी आता तुमची सगळी?
आमची मागणी काय, फक्त त्यांनी आमच्या नावावर जे घेतलेलं पतसंस्थेचं कर्ज आहे ते भरून घ्यावं.
थोडक्यात काय की ह्यांच्या नावावर एक रुपया मिळाला नाही, ह्यांच्या प्रॉपर्ट्या गहाण ठेवल्या आणि पैसा वापरला गेला. आणि मी जे मोगम बोलत नाही, त्याचे एव्हिडन्स माझ्याकडे आहेत. मी तर तुम्हाला एव्हिडन्स पण दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेल, पण ही एकाच कुटुंबाची व्यथा फक्त मी तुम्हाला दाखवतोय. अजून तर बाकीची अशी कुटुंब कितीतरी आहेत की ते रात्रभर झोपत नाहीत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या सगळ्या प्रकरणाचा पाठपुरावा करणार आहोत, तुम्ही बघत राहा.